प्रेरणाताईंच्या खांद्याला खांदा लावून अश्विनीताईही उपकेंद्रात बाळंतपण करण्यात अव्वल ठरल्यात. अश्विनीताईंनी आत्तापर्यंत 246 नॉर्मल बाळंतपण उपकेंद्रात केली आहेत.
नमस्कार, मी अश्विनी रणजित जाधव, उपकेंद्र म्हसवे, प्राथमिक आरोग्य मिणचे खुर्द, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
उपकेंद्रात पूर्ण सुविधा नसतानाही त्यांनी बाळंतपणं केली आहेत. बाळंतपणासाठी येणाऱ्या स्त्रियांनी त्यांच्या अनुभवातूनच इतरांना सांगितलं आणि बाळंतपणाची संख्या वाढत गेली. तर कधी अडचणीच्या बाळंतपणासाठी त्यांना आधीच माहिती देऊन पुढे ग्रामीण किंवा उपजिल्हा रुग्णालयात जायला सांगितलं.
ती अशी परिस्थिती होती की तिथं साधा डिलिव्हरी रूम नव्हती, म्हणजे होती डिलिव्हरी रूम पण ती त्याची ताब्यात घेतलेली नव्हती. डिलिव्हरी टेबल एकच होता. अशी मागच्या बाजूलाच असं अनेक माझी मैत्रीण होती, तिला बोलवून दोघींनी आम्ही ती डिलिव्हरी केली.
फक्त बाळंतपण करणं महत्त्वाचं नाही, तर त्यांच्याशी असणारा संवादच सर्व काही करून जातो, असा अश्विनीताईंचा अनुभव आहे.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरी करायचं म्हणजे नुसतं डिलिव्हरी केलं आणि हे नाही, आपलं बोलणं, पेशंटला समजावून सांगणं की बाबा हे असं केलं तर असं होते, असं केलं तर असं होते. सगळ्यात महत्त्वाचं पेशंटला आपण कधी कव्हर करतोय, ज्यावेळी तो पेशंट आपल्याकडे येतोय, मॅडम मला ह्या पेशंटना असं सांगितलं, डॉक्टरने असं सांगितलंय की तुझं एवढं एवढं हे आहे, पाणी कमी आहे, तुझं सिजर करायला लागणार. त्यावेळी आपण त्याला विश्वासात घेऊन सांगायला लागते की नाही ताई, काय होत नाही, आपण हे करू शकतोय, आपण शेवटपर्यंत बघू शकतोय, पहिली खेप आहे, आपण वाट बघू शकतोय, 9 महिने होऊ देत, की 9 महिने झाले की लगेच काय तुला ऍडमिट व्हावं, नाही कळा सुरू झाले की लगेच सिजर करावा असं पण काही नाही, असं समजून सांगितले की त्या पेशंटला आधार लागतोय की बाबा नाही ह्या मॅडमने सांगितले की आपल्याला हे करणार होणार व्यवस्थित, बघूया आपण, म्हणजे त्याला पण धीर येतोय. मग असं सांगितलं की पेशंट येतात आमच्याकडं, आणि असे बऱ्यापैकी मॅडम पेशंट आले.
एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील स्त्रीला बाळंतपणासाठी बाहेर जाऊन खर्च करण्यापेक्षा उपकेंद्रात बाळंतपण होणं त्यांना महत्त्वाचं वाटतं.
तिला पण बरं वाटलं की बाबा इथल्या इथं ते बाहेर पेशंट गेलं की परत तिला खर्च आला, बाहेर जाणं येणं सगळंच आलं, त्या तिला बरं वाटलं की बाबा इथल्या इथं आपलं सगळं झालं व्यवस्थित.
उपकेंद्रात फक्त नर्सताई असतात. बाळंतपणाच्या वेळची सर्व कामं म्हणजे बाळंतपणाची तयारी, बाळंतपण, त्यानंतरची स्वच्छता, बाळ आणि आईसाठीचे उपचार इत्यादी सर्व कामं त्यांनाच करावी लागतात. तरीही कोणत्याही वेळी बाळंतपण करण्याची त्यांची तयारी असते.
एकट्याला हे मॅनेज करण्याची गोष्ट नाहीये. एकटी ANM इकडे बेबी पण बघते, इकडे स्टिच पण घालते, इकडे IV पण लावते, सगळं एकट्या ANM ला मॅनेज होत नाही. त्यामुळे आमची एक कळकळीची अशी विनंती आहे की बाबा आम्हाला एखादं सपोर्टिव्ह, एखादं गायनोकॉलॉजिस्ट, इमर्जन्सी काय असेल तर एखादं गायनोकॉलॉजिस्ट मिळावा की बाबा ही अशी कंडिशन आहे, तर शेवटची स्टेप डिलिव्हरी पेशंट अशी आहे की बाबा शेवटच्या स्टेपपर्यंत आपण सांगू शकत नाही की बाबा हिला हे होणारच आहे, काही सांगू शकत नाही आपण. PPH होऊ शकते, ती शॉकमध्ये जाऊ शकते, बेबी क्राय नाही करू शकत, बेबी अडकू शकते. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की बाबा एखादं गायनोकॉलॉजिस्ट किंवा काहीतरी असं आम्हाला सपोर्टिव्ह इमर्जन्सी कोणतरी आहे आमचं, ह्या अशी विश्वासावर आम्ही पुढे डिलिव्हरी करू शकू, असं काहीतरी व्हावं असं आमची इच्छा आहे.
कोणत्याही वेळी गरोदर स्त्रियांच्या पोटात दुखू शकतं आणि बाळंतपण करण्याची परिस्थिती तयार होऊ शकते. त्यामुळे त्या इमर्जन्सी ट्रे आधीच तयार करून ठेवतात.
ट्रे तयार असतो डिलिव्हरीचा ट्रे, कारण की डिलिव्हरी ही काय अशी सांगून येत नाही, इमर्जन्सी कधी पण येऊ शकते. आधीच ड्रम लावून तयार ठेवली की आपल्याला ऐनवेळी पेशंट आला की गडबड होत नाही, त्यामुळे सगळी तयारी करून मॅनेज केलेलं असतं.
आधीच उपकेंद्रात सुविधांची कमतरता, त्यातही बाळंतपण व्यवस्थित सुखरूप होण्यासाठी बऱ्याचदा नातेवाईकांचाही नर्सताईंवर दबाव असतो. त्यातही त्या नातेवाईकांची समजूत काढत विश्वास देत काम करत असतात.
आता एखाद्या वेळेस आमच्याकडं पहिली सीझर असणारी सुद्धा पेशंट येते, त्याच्यानंतर एखाद्याच लायकर कमी असते, पाणी कमी असते बाळाच्या भोवतीचं, त्यामुळे तिला ऑलरेडी सांगितलं असतं की बाबा तुझ्या बाळाच्या भोवतीचं पाणी कमी आहे, मग पाणी कमी असल्यामुळे तुला कळा सुटले की बाळाचे ठोके कमी होणार हळूहळू आणि मग तुला सीझर करायला लागणार. अशा सुद्धा आम्ही थोडा वेळ थांबवून बघून बाळाचे ठोके मॉनिटरिंग करून तिची पण नॉर्मल डिलिव्हरी केलेली आहे. म्हणजे कसं बाबा तिचं आता सांगितले डॉक्टरांनी म्हणजे तिला सीझरच करायला लागणार असं नाही, FHS monitor करून आम्ही करू शकतो की बाबा नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते आणि तशी केलेली आहे.
सतत वाढतच जाणारी खासगी हॉस्पिटल, सीझरचा वाढता आकडा, सासरकडच्यांची खासगी आणि उत्तम दवाखान्यात सुनेची डिलिव्हरी झाली पाहिजे ही माहेरच्या लोकांवर असलेली अट, त्यात कर्जाचा बोझा, या सगळ्यावर मात करत या दोघी नॉर्मल बाळंतपण करून लोकांचे हजारो रुपये वाचवतायत. नर्सताई म्हणजे केवळ आरोग्य सेवा पुरवणारी कर्मचारी नाही, तर त्या असतात एक विश्वासाची भिंत. गरोदर मातांसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी असतात आधाराचा हात. कारण ह्या वाटचालीत त्यांच्यासारख्या धाडसी, समर्पित माणसांच्या पावलांची साथ असते. हीच साथ आरोग्य व्यवस्थेला बळकट करते आणि गावागावात नवजीवन फुलवते.